नमस्कार प्रेक्षक हो, ग्लोबल मराठी संवाद परदेशस्थ मराठी माणसांशी या कार्यक्रमात मी प्रसाद कुलकर्णी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमात ज्यांच्याशी आपण गप्पा गोष्टी करणार आहोत ते केदार जाधव. ते मूळचे कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजीचे. आज आपल्याशी संवाद साधणार आहेत जर्मनीमधल्या म्युनिकमधून. प्रेक्षक हो, भाषा हे संवादाचं माध्यम आहे. भाषा जतन करणं, संवर्धन करणं आणि समृद्ध करणं हे भाषा जिवंत ठेवण्यासाठी फार महत्त्वाचं आहे. हेच काम जसं आपण आपली मातृभाषा वापरत करू शकतो, तसंच इतर भाषा शिकूनही आपण आपली संस्कृती, साहित्य, विचार हे इतरांपर्यंत पोहोचवू शकतो. इतर भाषा शिकून हे काम आपण सहज करू शकतो, कारण इतरांच्या भाषेत त्यांना आपण आपलं म्हणणं पटवून देऊ शकतो. संवाद चांगला प्रस्थापित होऊ शकतो. केदारजी जाधव नेमकं हेच करण्याचा प्रयत्न करतायत आणि ते त्यात यशस्वीही झालेले आहेत. ते कसं ते त्यांच्याकडूनच, त्यांच्याशी गप्पा गोष्टींमधून आपण समजून घेणार आहोत. केदारजी जाधव, आपलं स्वागत आहे या कार्यक्रमात.
नमस्कार सर, धन्यवाद. सर्वप्रथम आपण इथे आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी तुमचा अतिशय आभारी आहे.
आम्हालाही खूप आनंद होतोय तुमच्याशी संवाद साधताना. केदारजी, सगळ्यात आधी मला थोडंसं जाणून घ्यायचं आहे की इचलकरंजी ते म्युनिक हा तुमचा जो प्रवास आहे हा कसा आहे, का घडला, याबद्दल थोडक्यात जरा सांगा.
तर तुम्ही जसं म्हणाला तसं माझं मूळ गाव कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी.
हो,
माझं शालेय शिक्षण हे सांगली आणि इचलकरंजी इथं झालं आणि मग नंतर मी वालचंद कॉलेज इंजिनिअरिंग इथून माझी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगची पदवी घेतली आणि मग मी सेमीकंडक्टर क्षेत्रात काम करायला लागलो.
बर बर
आणि जर्मन शिकायची मला आवड होतीच. मग ती जर्मन शिकण्यासाठी म्हणा किंवा पुढे जाण्यासाठी मग मी 6 वर्षापूर्वी इथं म्युनिक इथे आलो.
बर. अच्छा, पण याआधी महाराष्ट्रात असताना, भारतात असताना तुमचा जर्मन भाषेशी कसा काय संपर्क आला होता?
खरं तर जर्मन भाषा शिकण्याची आवड मला लहानपणापासूनच होती. म्हणजे अगदी शाळा कॉलेजेसमध्ये असताना सुद्धा मी म्हणजे कशी तरी पुस्तकं मिळवून कुठून तरी गुटन मॉर्गन, गुटन टाक म्हणजे गुड मॉर्निंग वगैरे शिकत होतो.
बर बर
पण त्या काळात तरी इचलकरंजी सारख्या भागात याची साधनं खूप मर्यादित होती. त्यामुळे जर्मन शिकायला सिरियसली सुरुवात झाली साधारण 8-9 वर्षापूर्वी.
बर.
मी पुण्यातल्या गोयथे इन्स्टिट्यूटमध्ये शिकायला सुरुवात केली आणि तिथं सुरुवातीला मी A1 म्हणून जी पहिली लेव्हल असते ती शिकायला सुरू केलं आणि त्यात मला चांगले 96% मार्क मिळाले.
हो हो. वा.
आणि मग माझा आत्मविश्वास दुणावला. मग तिथंच मी A1, A2, B1, B2, C1 अशा 5 लेव्हल पूर्ण केल्या.
बर.
आणि त्याची जी सगळ्यात अवघड लेव्हल असते, सगळ्यात शेवटची लेव्हल C2 असते, ती मग म्हणजे की तुम्ही नेटिव्हच होता, की म्हणजे नेटिव्ह लोकांसारखं बोलू शकता.
बरोबर.
ती शिकण्यासाठी मग मी जर्मनीला आलो.
हो. बर बर. पण तुमचा आत्मविश्वास इतका दुणावलेला होता की तुम्ही जर्मन भाषेचे विद्यार्थी न राहता तुम्ही शिक्षक झालात. तर हे कसं काय घडून आलं?
<chuckles> तर त्याचं झालं असं की मी ज्यावेळी C1 माझं झालं, त्याच वेळी बरेच माझे मित्र असे होते की ज्यांना जर्मन भाषा शिकायची होती, पण त्यांना ते तेवढं सोपं नव्हतं. आणि मग म्हणून मी त्या माझ्या 7-8 मित्रांना शिकवायला चालू केलं.
बरोबर.
पण त्यांना माझं शिकवणं एवढं आवडलं की मग त्यांनी आपल्या इतर मित्रांना सुद्धा त्याबद्दल सांगितलं. मग त्यांनी त्यांच्या मित्रांना सांगितलं, त्यांच्या मुलांना सांगितलं.
बर
आणि असं करत करत मग एकाच्या दोन असं करत बॅचेस वाढत गेल्या.
बर बर. पण मग ह्या सगळ्या आता आधुनिक काळामध्ये तुम्ही शिक्षक जेव्हा झालात तेव्हा तुम्ही यूट्यूब चॅनलही सुरू केलं जर्मन भाषा शिकवणारं तुमचं स्वतःचं. तर हे आधुनिक तंत्रज्ञान वापरून आपण शिकवावं हे का वाटलं आणि मग त्याची सुरुवात कशी काय झाली?
तर झालं सर की मी सांगितलं तसं मी 5-6 वर्षापूर्वी इथं जर्मनीला आलो. मग आता शिकवायचं कसं हा प्रश्न उभा ठाकला. पण मग त्यातनं मला कळलं की आपण एक ऑनलाईन शिकवू शकतो आणि मग मी एक ऑनलाईन बॅच प्रायोगिक तत्वावर सुरू केली.
बर.
पण मला त्याचा फायदा जाणवला की मग माणूस कुठल्याही जगाच्या कानाकोपऱ्यातून कुठूनही कसंही शिकू शकत होता. अगदी माझ्या पहिल्याच बॅचला 5 देशातून 9 शहरातून विद्यार्थी होते.
बरोबर.
मग तर सगळंच सोपं झालं की मग मी 1, 2 अशा करत जवळजवळ 48 बॅचेस झाल्या माझ्या आणि त्यातून हजारो विद्यार्थी पडू लागले बाहेर. पण त्याच वेळी मला जाणवलं की असं आपण किती 48 घेतल्या, 100 घेतल्या तरी किती लोकांपर्यंत पोहोचणार.
बर बर.
आणि त्यात मला एक जाणवत होतं की इंग्रजीमधून जर्मन शिकणं किंवा त्याहीपेक्षा हिंदीतून सुद्धा जर्मन शिकणं सोपं होतं, पण मराठीतून जर्मन शिकायला पुरेशी साधनं उपलब्ध नव्हती आणि जी होती ती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर होती.
बरोबर. बर बर.
म्हणून मी आपलं स्वतःच एक learn German with Kedar Jadhav म्हणून युट्यूब चॅनल सुरू करायचं ठरवलं.
बरोबर.
आणि ऑलरेडी माझ्या विद्यार्थ्यांमुळे माझी प्रसिद्धी होतीच की हा अगदी सोप्या भाषेत मराठीमधून जर्मन शिकवतो.
बर.
त्यामुळे मी ते चॅनलचा मेसेज टाकला आणि तो अगदी महाराष्ट्रभर व्हायरल झाला. आणि पहिल्या दोन दिवसातच तो एवढा पसरला की अगदी पहिल्या 10 दिवसात माझे 20,000 सबस्क्रायबर आणि 1.25 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज होते.
बर.
वा, बर
आणि अगदी दुसऱ्याच दिवशी मला Googleकडून मेल आला, म्हणजे YouTubeकडून, की तुम्ही आता हे चॅनल मॉनिटाईज करू शकता, म्हणजे तुम्ही यातून ॲड घालून पैसे कमवू शकता. पण मी ठरवलं की तसं करायचं नाही, कारण म्हणजे पहिलं तर म्हणजे यातून पैसे मला कमवायचे नव्हते आणि दुसरं म्हणजे मुलं विद्यार्थी ज्यावेळी शिकतायत त्यावेळी जर आपण त्यात ते मॉनिटाईज केलं तर त्यात ॲड्स येतात आणि मग त्यांचं लक्ष विचलित होऊ शकतं.
बर बरोबर.
हे मला करायचं नव्हतं आणि म्हणून मग मी ते मॉनिटाईज पण केलं नाही.
हो, बरोबर.
आणि ते व्हिडिओ एवढे प्रसिद्ध व्हायला लागले की मग मला लोकांनी हिंदी आणि इंग्रजीमधून पण व्हिडिओ करायला सांगितले.
बर
आज या चॅनलवर जवळपास 280 पेक्षा जास्त व्हिडिओज आहेत आणि तुम्ही याच्या साहाय्याने एकतर ते 5-7 मिनिटाचे क्विक पण व्हिडिओज मी केलेत, कारण आजकालच्या पिढीला क्विक गोष्टी लागतात.
बर हो.
पण त्याचबरोबर जसे क्लासेस असतात तसे प्रॉपर तुम्ही जर तिथं क्लासमध्ये बसलायच असं वाटेल असे सुद्धा माझे एक एक तासाचे सुद्धा व्हिडिओज आहेत.
बर
त्यामुळं तुम्ही तुम्हाला हव्या तशा प्रकारे शिकू शकता.
वा
आणि मला आनंद आहे की याला आता 19 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज आहेत आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे 1.5 लाखापेक्षा जास्त तास लोकांनी हे व्हिडिओज बघितलेले आहेत.
वा
आणि फक्त या चॅनलच्या माध्यमातूनच हजारो विद्यार्थी जर्मन शिकतायत.
बर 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 वा. पण ही सगळी झाली म्हणजे आभासी क्षेत्रातली सगळी किमया, कारण यूट्यूबच्या माध्यमातून कोण विद्यार्थी बघतायत आणि ते कसं शिकतायत हे तुम्हाला कळणं शक्य नाही. फीडबॅक तुम्ही नंतर घेत असाल, तुमच्यापर्यंत काही विद्यार्थी पोहोचत असतील, मान्य आहे. पण तुम्ही ह्या सगळ्या काळामध्ये शाळा आणि कॉलेजेसशी पण संपर्कात आलात आणि तिथे मग तुमचं प्रत्यक्ष शिक्षण सुरू झालं की या चॅनलच्या माध्यमातून सुरू झालं, ते तुम्ही काय सांगाल?
तर जेव्हा माझे हे मी म्हणाल तसं मेसेजेस व्हायरल झाले तसे बऱ्याच शाळा आणि कॉलेजेसनी मला संपर्क केला की तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना याची माहिती देऊ शकाल का?
बर
आणि मग मी असे शाळा आणि कॉलेजेसमध्ये सेमिनार घ्यायला सुरू केले.
बर
जवळपास 100हून अधिक शाळा कॉलेजेसमध्ये मी हे सेमिनार्स घेतलेत आणि अजून घेतोही आहे.
बर
आणि त्यात मुख्यतः मी जर्मन भाषा सोपी कशी शिकवता येईल, म्हणजे मी काय करतो की पहिल्या 15 मिनिटात त्यांना जर्मनमध्ये वाक्य बनवायला शिकवतो, त्यामुळे त्यांना एक आत्मविश्वास येतो की अरे हे एवढं सोपं आहे.
बरोबर
आणि त्याचबरोबर मी जर्मन भाषा का शिकायला हवी, त्याचे महत्व काय आहे, तुम्ही जर्मन भाषा शिकला तर तुम्हाला काय काय त्याचे फायदे होऊ शकतील हे पण समजावून सांगतो.
बरोबर. केदारजी, इथे थोडेसे एक विश्रांतीची वेळ झालेली आहे, तर आपण विश्रांती घेऊया आणि थोड्याच वेळात पुन्हा संवादाला सुरुवात करूया. केदारजी, छोटीशी विश्रांती झालेली आहे, आता आपण पुन्हा आपला संवाद सुरू करतोय. या सगळ्या याच्यात म्हणजे शाळा कॉलेज सुरू असताना तुम्ही आणखीन एका क्षेत्रात गेलात, आणखीन थोड्याशा लहान विद्यार्थ्यांमध्ये गेलात, ते म्हणजे ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा असतात, जिथे सामान्य स्तरातले विद्यार्थी असतात, तर त्यांनीही जर्मन शिकावं अशी तुमची आतून उर्मी होती. तर त्यामुळे या शाळांपर्यंत तुम्ही कसे काय पोचलात आणि एक मोठं नेटवर्क त्यातनं तयार झालं, तर हे सगळं कसं काय घडून आलं?
झालं काय की जर्मन भाषा शिकायचं महत्व किती आहे हे मला कळत होतं, पण ते आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांपर्यंत कसं पोहोचवावं यासाठी मी सतत विचार करत होतो.
बरोबर. बर.
आणि त्याच वेळी माझा संपर्क आला ZP live education या संस्थेशी, आणि ती जिल्हा परिषदेच्या शाळांनी चालवलेली, शिक्षकांनी चालवलेली उपक्रम होता.
बर. बर.
आणि मग मी त्यांच्याशी चर्चा केली आणि माझे सगळे व्हिडिओज त्यांना त्यांचा एक ॲप त्यांनी सुरू केलेलं तिथं वापरायला दिले आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला.
बर.
मग त्यांनी कल्पना मांडली की आपण असं करू की सगळ्या ह्या शेकडो शाळांसाठी आपण एक 10 दिवसांची कार्यशाळा घेऊ.
बर.
आणि त्या शाळेला एवढा चांगला प्रतिसाद मिळाला की मुलं अगदी म्हणजे असं त्या म्हणजे एवढी चांगली उत्तर देत होती, एवढं छान शिकत होती, 10 दिवसातच मुलं एवढी छान शिकली की त्यातून मग मला एक कल्पना सुचली की हे असं वर्कशॉप घेण्यापेक्षा आता आपण मोठ्या प्रमाणावर की अगदी चांगलं गुणवत्तापूर्ण प्रॉपर लेवल वाईज शिक्षण आपण जिल्हा परिषदेच्या मुलांना वगैरे ह्या प्लॅटफॉर्मनं देऊ शकतो की बाबा आपण ऑनलाईन पण शिकवू शकतो, याचा मला एक आत्मविश्वास आला.
बर. बर.
आणि मग सगळ्यात मोठा जो उपक्रम आहे आत्तापर्यंतचा माझा तो सुरू झाला तो म्हणजे की जिल्हा परिषदेच्या शाळांना शिकवायचा.
बर.
तर त्यात मला मदत झाली दोन गोष्टींची.
बर.
एक तर मी इथल्या म्युनिकमधल्या भारतीय कॉन्सुलेटशी संपर्कात आलो, त्यांनी मदत केली.
बर.
आणि दुसरी म्हणजे काय झालेलं, आत्तापर्यंत माझे स्वतःचेच शेकडो विद्यार्थी म्हणजे वेगवेगळ्या लेवलला जाऊन पुढेपर्यंत पोहोचले होते आणि ते स्वतः सुद्धा चांगल्या स्तरातील होतेच, आणि पण त्यांच्याकडून मी काहीच मानधन घेतलं नव्हतं, त्यामुळे त्यांना माझ्यासाठी म्हणा किंवा समाजासाठी काहीतरी करायचं होतं.
बर. बर.
तर मी अशा व्हॉलेंटियर्सची म्हणा, स्वयंसेवकाची म्हणा, एक फौज तयार होती माझ्याकडे, 100पेक्षा जास्त अशी फौज माझ्याकडे आहे.
बर. बर.
मग याच्या मदतीनं आम्ही जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकवायला सुरुवात केली आणि ग्रामीण भागातल्या म्हणजे शाळांना शिकवायला सुरू केली.
बर.
सगळ्यात आधी मी त्याचा अभ्यासक्रम तयार केला, कारण ते एक वेगळं चॅलेंज होतं की कॉलेजेसमधल्या म्हणा किंवा इथल्या म्युनिकमधल्या विद्यार्थ्यांना शिकवणं आणि शाळेमधल्या विद्यार्थ्यांना शिकवणं, कारण त्यांना स्वतःला इंग्रजीची तेवढी ओळख नसते, तर ते पूर्ण वेगळं करून पूर्ण म्हणजे शुद्ध मराठीतून शिकवणं हे थोडं चॅलेंज होतं.
बर. हो. बरोबर. बरोबर. हो, हो. बर.
तसा सिलेबस तयार केला आणि मग शाळांकडून जवळजवळ म्हणजे पहिल्याच वेळी आम्हाला जवळजवळ 500 पेक्षा जास्त शाळांशी आमचा संपर्क झाला.
बर.
मग त्यांच्याशी कॉल करून त्यांच्या सोयी बघून मग काही शाळा सकाळच्या सत्रात असतात, काही शाळा दुपारच्या सत्रात असतात, तर त्याप्रमाणे मग आम्ही 2 सत्रात शिकवायचं ठरवलं आणि मग त्या सत्रामध्ये आम्ही शिकवायला सुरू केलं.
बर.
आणि शाळांच्या वेळापत्रकाप्रमाणे की बाबा त्यांचे ज्यावेळी सत्र असतं, म्हणजे एक उन्हाळी सत्र आणि एक हिवाळी सत्र, तर प्रत्येक सत्रात एक लेवल पूर्ण होईल असे आम्ही अभ्यासक्रम बनवले आणि आम्ही शिकवायला सुरू केलं.
बर. बरोबर. बर.
हो,
मला तुम्हाला इथे फक्त एकच प्रश्न मनात आलाय, तो विचारायचा आहे की या सगळ्या स्तरांवरती विद्यार्थी शिकतायत जर्मन भाषा, पण जेव्हा व्यावहारिक स्तरावरती प्रमाणपत्र त्यांना हवं असतं त्यावेळेला मग त्यांनी काय करायचं असतं पुढे? का तुमच्याकडनंही प्रमाणपत्र मिळण्याची अशी काही सोय केलेली आहे?
आपण शेवटी त्यांची एक स्वतःची आपली एक परीक्षा घेतो की त्यामध्ये आपण काय करतो की आता आत्ताच मी जस्ट, कारण एकच सत्र आत्ता पूर्ण झालं, तर आपण ती लाईव्ह पण परीक्षा घेतो छोटीशी, त्यांना आपण प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका सुद्धा देतो.
बर.
आणि मला आवर्जून नमूद करावं असं वाटेल की यावेळी आम्ही ती गुगल फॉर्मने सुद्धा घेतली, तर 1000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी, म्हणजे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी ती गुगल फॉर्मवर दिली.
बर.
अर्थात त्यांच्या शिक्षकांनी त्यांना ते जीमेल आयडीला वगैरे मदत केली, पण हे पोचतंय याचं अभिमान आहे.
वा. पोचतंय. खरंय, खरं.
आणि जे खरं प्रमाणपत्र असतं जे ह्याच्याकडून मिळतं, कारण तसं प्रमाणपत्र जे इंटरनॅशनल असतं ते द्यायची सोय फक्त गोयथे जिथनं मी शिकलो त्यांची आहे, तर ते अनफॉर्च्युनेटली थोडंसं महाग आहे की त्याची नुसती परीक्षाच द्यायची म्हणली तरी ती 9,000 आहे आणि 9,000 रुपये फी आहे.
हो. हो. बर.
तर आम्ही काय करतो की अशी जी अगदी हुशार मुलं आहेत त्यातली त्यांना आपण मग आमची स्वतःची एक संस्था आहे त्यांच्या थ्रू आपण मग त्या निवडक मुलांना तिथं पाठवून आपण मग त्यांच्या तिथून परीक्षा द्यायची सोय करतो.
बर. बर. केदारजी, सगळ्या स्तरावरचे विद्यार्थी तुमच्याकडनं जर्मन भाषा शिकतायत, याचा अर्थ काहीतरी तुमच्याकडे शिकवण्यामध्ये वैशिष्ट्य आहे. तर तुम्हाला स्वतःला काय जाणवलंय? म्हणजे तुम्ही स्वतः शिकलायत, आधी शिकलाय जर्मन भाषा, तुम्ही शिक्षक तुम्ही पाहिलेले आहेत, तर काय एक वेगळं वैशिष्ट्य तुमच्याकडे आहे म्हणून विद्यार्थी तुमच्याकडे आकर्षित होतात असं तुम्हाला वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं मला वाटेल की पहिली गोष्ट म्हणजे मी मराठीतून शिकवतो. अगदी होता होईल तेवढं माझं 90% शिकवणं मी मराठीतून केलंय.
फार महत्त्वाचं आहे.
आणि म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल पण मराठी आणि जर्मन भाषेमध्ये एवढं प्रचंड साम्य आहे, म्हणजे की कधी कधी आश्चर्य वाटतं मला की अरे असं कसं आहे, म्हणजे तसं तर त्यांचा डायरेक्ट काहीच संबंध नाही.
बर.
मग मी मराठीचा वापर करून शिकवतो की अरे आपल्यात कसं तू आणि आपण आहे, म्हणजे आदरार्थी बहुवचन आहे, तेच जर्मनमध्ये सुद्धा आहे, दू आणि झी.
बरोबर. बरोबर.
आपण कसं मराठीत क्रियापद चालवतो, मी येतो, तू येतोस, आम्ही येतो, तसं जर्मन पण ich komme, du kommst, wir kommen म्हणून चालवतात.
बरोबर. बर.
आपण निर्जीव वस्तूंना जेंडर दिले, म्हणजे आपण म्हणजे तो तो पेन, ती पेन्सिल, ती पट्टी केलं. इंग्लिशने सगळ्यांना दच ठेवलं.
हो. हो.
जर्मननी पण तेच केलं, देर, दी, दास. आणि असं ज्यावेळी आपण अनॉलॉजी देतो ना, त्यावेळी मग मुलांना ते अरे हे सोपंच आहे वाटायला लागतं.
बर. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी इस्पेशली म्हणजे जिल्हा परिषद शाळेतल्या मुलांना वगैरे फक्त जर्मन भाषाच शिकवत नाही, थोडी जर्मनीची ओळख करून देतो, जर्मन संस्कृतीची ओळख करून देतो, किंवा अगदी एके दिवशी मी फक्त बाहेर आपल्या इकडे असा पूर्ण बर्फाचा थर साठलेला तो दाखवला त्यांना, त्याची सुद्धा त्यांना म्हणजे अपूर्वाई असते.
बरोबर. बर. वा.
किंवा इथं वेळ चेंज होते, इथं कधी आपण म्हणजे घड्याळ पुढं मागं होतं, किंवा इथं कधी दिवस रात्री 10 वाजेपर्यंत असतो, कधी 4लाच बंद होतो.
बरोबर, बरोबर. बरोबर.
हे ज्यावेळी त्यांना सांगतो त्यावेळी त्यांना थोडंसं त्यात रस निर्माण होतो.
बरोबर. बरोबर.
आणि हे एन्जॉय करून शिकणं हे महत्वाचं आहे असं मला वाटतं.
बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात जर्मन भाषा शिकण्याच्या माध्यमातनं हे विद्यार्थी जर्मनीत सैरसपाटा करून आल्यासारखा आनंद त्यांना मिळतो
हो सर.
आणि त्यामुळे एक वेगळ्या जगात ते जातात आणि म्हणून त्यांना हवं हवंसं वाटत राहतं की आम्हाला काहीतरी वेगळं जग बघायला मिळत आहे.
हो.
केदारजी, मला पुढचा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की म्हणजे एकंदर तुमचा आतापर्यंत शिकवण्याचा जो काही कल आहे तो बघता तुम्ही जर शिकवणीचे वर्ग घेतले असते, म्हणजे आपण ज्याला क्लासेस म्हणतो, असे जर व्यवस्थित पैसे घेऊन क्लासेस घेतले असते तर तुम्ही धनवान झाला असतात.
हो सर.
इतके विद्यार्थी आत्ता तुमच्या हाताखालनं गेलेले आहेत. पण तुम्ही एक काहीतरी वेगळी भूमिका घेऊन हे सगळं जर्मन भाषेचं शिक्षण मोफत देताय, तर ती भूमिका नेमकी तुमची काय आहे? तुम्ही मोफत हे शिक्षण देण्याचं का ठरवलं?
म्हणजे जर्मन भाषा शिकवण्यातनं एक रुपया सुद्धा मिळवायचं नाही हे मी खूप आधी ठरवलेलं सर. ज्या समाजानं आपल्याला एवढं सगळं दिलं त्याच्या ऋणातनं उतराई व्हायचा हा एक मार्ग आहे असं मी समजतो.
बरं.
आणि माझे कितीतरी विद्यार्थी आहेत की आणि मी परीक्षा म्हणजे चांगले मार्क मिळवायसाठी शिकवत नाही, तर तुम्हाला चांगलं बोलता यावं यासाठी शिकवतो. त्याचा फायदा हा होतो की अनेक विद्यार्थ्यांचे मला दररोज मेसेज, कॉल किंवा YouTubeवर मेसेजेस येतात की तुमच्यामुळं म्हणजे वेगवेगळ्या लेवलवर लोकांना अगदी 100% पर्यंत मार्क पडलेले आहेत. आणि मग त्यांचे रोज असे मेसेज येतात की आमच्या करिअरमध्ये, आमच्या शिक्षणात आम्हाला तुमच्यामुळे एवढा फायदा झाला.
बर.
आणि ते जे समाधान आहे ते I think वेगळं आहे असं मला वाटतं आणि माझ्यासाठी तेच पुरेसं आहे सर.
प्रेक्षक हो, घड्याळ खुणावत आहे, एक छोटीशी विश्रांती घेण्याची वेळ झालेली आहे, तर इथे थांबूया आणि लगेचच केदारजींबरोबर संवाद सुरू करूया. छोटीशी विश्रांती झालेली आहे आणि केदारजींचं पुन्हा एकदा स्वागत करूया आणि त्यांच्याशी गप्पांना सुरुवात करूया.
केदारजी, एकंदर तुमचा हा जो प्रवास आहे तो बघता मराठीतला एक युवक जर्मनीत गेला, जर्मन भाषा आपलीशी केली आणि या मराठी युवकांनी ही जर्मन भाषा मराठीत करून आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना शिकवली. तर हा जो एक मराठी भाषा समृद्ध करण्याचा प्रवास आहे असं मी म्हणेन. तर तुम्हाला स्वतःला जर्मन भाषा शिकून काय फायदा झाला? आणि दुसरी गोष्ट अशी की एकंदरीतच तर दुसरी एखादी परप्रांतीय भाषा असेल किंवा परदेशी भाषा असेल, ते शिकून तुमचा काय फायदा होतो याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जेव्हापासून मी जर्मन भाषा शिकलो आणि मी इथं आलो, मला म्हणजे प्रचंड फायदा झाला. कारण एक महत्वाची गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की जर्मन लोकांना त्यांच्या भाषेचा प्रचंड अभिमान आहे. इथल्या सगळ्या गोष्टी म्हणजे ऑफिशियल कम्युनिकेशन वगैरे सगळं, इथल्या सरकारी शाळा, इथं शिक्षण मोफत आहे, पण ते सगळं त्यांच्या जर्मन भाषेतूनच आहे.
खरं.
आणि जर तुम्हाला जर्मन भाषा येत असेल तर त्याचे अनेक फायदे आहेत.
बरोबर.
आणि म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे की मी ज्यावेळी माझ्या म्हणजे विद्यार्थ्यांना शिकवतो त्यावेळी मी त्यांना हेच सांगतो की म्हणजे जर्मन भाषा शिकून काय मिळतं, तर दोन महत्वाच्या गोष्टी.
बर.
एक म्हणजे काय की जर्मनीला आता सध्या कुशल मनुष्यबळाची प्रचंड गरज आहे आणि ती जवळजवळ 2 ते 3 दशकं किमान राहणार आहे.
बर. बर.
त्याची कारणं वेगळी वेगळी आहेत, त्यांचा जन्मदर आहे वगैरे असतील, पण त्यांना एवढी प्रचंड गरज आहे की त्यांनी म्हणजे त्यांच्या परराष्ट्र मंत्र्यांनी सरळ सांगितलंय की आम्हाला दरवर्षी 4 लाख नवीन लोकांना व्हिसा द्यायचे आहेत, की आम्हाला गरज आहे.
बर. बर.
आणि त्याचबरोबर अनेक कंपन्या भारतात सुद्धा जर्मन आहेत, त्यांना सुद्धा कुशल मनुष्यबळाची गरज आहे. तसेच आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहित नसेल की स्वित्झर्लंड, जे आपल्यासाठी अगदी म्हणजे पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे, आणि ऑस्ट्रिया या दोघांची पण भाषा जर्मनच आहे.
हो. बर.
त्यामुळे फक्त जर्मनीच नाही तर जर्मनी, स्वित्झर्लंड आणि ऑस्ट्रिया इथं तुम्ही तुमच्या म्हणजे बेसिकली तुमच्या रोजगारासाठी ते उपयोगी आहे.
बर. बर.
पण त्याही पेक्षा मी म्हणेन की जर्मनीचं सगळ्यात मोठे वैशिष्ट्य मला आवडतं म्हणजे इथं उच्च शिक्षण हे पूर्णपणे मोफत आहे आणि मी सगळंच शिक्षण करतो, पहिलीपासून तुम्हाला PhD करायची असेल सगळं पूर्णपणे मोफत आहे.
बरोबर. बर.
आणि फक्त मोफतच नाहीये तर ते गुणवत्तापूर्णपणे आहे. म्हणजे जगातल्या पहिल्या 500 युनिव्हर्सिटीजमध्ये जर्मनीच्या 30 युनिव्हर्सिटीज आहेत. म्हणजे आपले जर फिजिक्स केमिस्ट्रीची पुस्तकं उघडली तर सगळे सायंटिस्ट त्यांचेच होते.
बर. हो, हो.
आणि त्यामुळं आपल्याकडचे जे ग्रामीण भागातले हुशार विद्यार्थी आहेत की जे केवळ पैशाअभावी उच्च शिक्षण घेऊ शकत नाहीत, MS PhD करू शकत नाहीत, त्यांनाही सुवर्ण संधी आहे.
बरोबर.
पण त्यासाठी जर्मन भाषा येणं आवश्यक आहे आणि म्हणूनच मी शिकवायचा प्रयत्न करतो.
खरं आहे. बरोबर. केदारजी, इतकं सुंदर तुमचं सगळं म्हणजे जसं योजून चाललेलं आहे, तर या सगळ्या ह्याच्यात पुढच्या तुम्ही योजना काय ठरवलेल्या आहेत? आणखीन किती जर्मन भाषा किंवा या मराठी युवकांना इतर भाषा शिकवण्याची तुमची तयारी आहे?
आत्तापर्यंत जे शिकलेत त्यांच्या पुढच्या लेवल आपल्याला घ्यायच्यात, कारण आपल्याला त्यांना पुढंपर्यंत न्यायचं, फक्त सुरुवात करून सोडून द्यायचं नाहीये.
बरोबर.
तसेच आणखी अनेक शाळा आहेत, ऑलरेडी आमच्याकडे शेकडो शाळा आहेत की ज्यांनी पुढच्या 15 जून पासून जे सत्र चालू होतं त्यासाठी नोंदणी केलेली आहे. तर त्यांच्यासाठी आपण 15 जून पासून नवीन लेवल सुरू करणार आहेत.
बर.
आणि माझी तुमच्या मार्फत सगळ्यांना तीच विनंती असेल या शाळांना की तुम्हाला जर तुम्ही जिल्हा परिषदेच्या किंवा ग्रामीण किंवा कुठल्याही अशा शाळा की ज्यामध्ये म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातली मुलं शिकतात, जर तुम्हाला शिकायची असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करा, तुम्ही आम्हाला आमच्यात सहभागी होऊ शकता. Learn German with Kedar Jadhav म्हणजे learngermanwithkedarjadhav@gmail.com असाच आयडी आहे, त्याच्यावर तुम्ही मला जर मेसेज केला तर आम्ही तुमच्या शाळांना आपल्या पुढच्या याच्यात सामावून घेऊ शकतो.
बर.
माझं learn German with Kedar Jadhav हे युट्यूब चॅनल आहे, तुम्ही जाऊन फक्त जर्मन मराठी सर्च केलं तरी तुम्हाला युट्यूबवर माझे सगळे व्हिडिओ त्यातनं तुम्ही शिकू शकता.
वा.
प्लस ह्या उपक्रमाचं यश बघून इतर राज्यातील संस्थांनी, शाळांनी मला संपर्क केलाय. तर माझ्याकडे आता असे खूप सारे व्हॉलेंटिअर की जे इतर भाषिक सुद्धा आहेत.
बर.
हे सगळं होत असतानाच वरती मी म्हटलं तसं की ह्या शाळेतल्या लोकांना, मुलांना जर परीक्षा द्यायची असेल तर त्यांच्यासाठी ते 9,000 रुपये पण ते कुठून आणणार, कारण त्यांना ते घ्या म्हणणं शक्य नव्हतं.
बरोबर. बरोबर.
आणि हे सगळं बघून मला आणि त्याचवेळी माझ्या आजी आजोबा ज्यांनी मला घडवलं त्यांच्या नावानं काहीतरी सुरू करावं असं मला वाटत होतं.
बर.
आणि म्हणूनच मी शांता ज्ञानू फाउंडेशन म्हणून म्हणजे फाउंडेशन सुरू केली. आणि त्यात आपण काय करतो तर आपलं ध्येय काय आहे की ज्याला ज्याला आहे की ज्याला ज्याला त्याची आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती कशी असो त्याच्या मर्जीप्रमाणे गुणवत्तापूर्ण शिक्षण घेता यायला पाहिजे.
बरोबर. खरंय, खरंय.
मग त्यासाठी आपण काय करतो की शाळा किंवा शाळांमधली मुलं दत्तक घेतो, तसेच त्यांना आधुनिक जगातल्या ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत, मग ते इंग्रजी असो, जर्मन असो किंवा संगणक असो, ते कसं शिकवता येईल हे आपण पाहतो.
बरोबर.
पण तेवढ्यावरच आपण थांबत नाही, त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन द्यायसाठी आपण त्यांना एक स्वयंसेवक पण जोडून देतो.
बर. केदारजी, हा जो तुमचा प्रवास आहे हा इतका थक्क करणार आहे की तुम्ही मराठी भाषा संवर्धनासाठी काम करताय की जर्मन भाषा संवर्धनासाठी काम करताय, हे इतकी अशी आपण म्हणूया की एक पुसटशी लाईन आहे की दोघांचाही फायदा होतोय त्यांना. इथल्या महाराष्ट्रामधल्या मराठी मुलांचाही फायदा होतोय आणि जर्मनीचा पण फायदा होतोय. जसं तिकडे तुम्हाला सांगितलं गेलं की इकडून आम्हाला काही कुशल असे विद्यार्थी पाहिजे आहेत, तर मला असं वाटतं की हे खरंच एक समृद्ध करणारं असं काम तुमचं आहे. आज तुम्ही वेगळ्या कारणासाठी व्हिडिओसमोर बसलायत आणि आमच्याशी तुमच्या कामाबद्दल शेअर केलं तुम्ही, तर मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने तुमचे आभार मानतो. खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन.
धन्यवाद सर, पुन्हा एकदा तुम्ही मला ही संधी दिली आणि मला आणखी याच्या मार्फत आणखी शाळांपर्यंत पोहोचता येईल असं मला विश्वास वाटतो. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं हार्दिक आभार.
निश्चित. तर प्रेक्षक हो, ग्लोबल मराठी संवाद परदेशस्थ मराठी माणसांशी या कार्यक्रमात आज आपण जर्मनी म्युनिकमध्ये केदार जाधव यांच्याशी संवाद साधला आणि ज्या पद्धतीचं त्यांचं काम सुरू आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी जे आवाहन केलेलं आहे त्याला नक्कीच आपण प्रतिसाद देऊया आणि आपण सगळे समृद्ध होऊया असंच एक शुभेच्छा व्यक्त करतो. या कार्यक्रमाबद्दल तुमचे जे अभिप्राय आहेत, तुमच्या प्रतिक्रिया आहेत आणि दुसरी गोष्ट, तुमच्या ओळखीत जर असेच कोणी परदेशात जाऊन आपली भाषा समृद्ध करण्यासाठी, तिचं संवर्धन करण्यासाठी असं जर काम करत असेल तर त्यांची माहिती आमच्यापर्यंत पोचण्यासाठी म्हणून आमचा एक ईमेल ॲड्रेस तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तो ईमेल ॲड्रेस टिपून घ्या, myglobalmarathi@gmail.com. पुन्हा एकदा लक्षात घ्या, myglobalmarathi@gmail.com. तेव्हा नक्की आमच्याशी संपर्कात राहा आणि आपले अभिप्राय, प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचवा आणि आपल्या ओळखीतले जे कोणी आहेत जे बाहेर मराठी समृद्ध करण्याचा प्रयत्न करतायत त्यांचीही माहिती आमच्यापर्यंत पोचवा. आजच्या कार्यक्रमात इथेच निरोप घेतो. नमस्कार.